नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. सकाळचं वातावरण किती छान वाटतं ना, किती फ्रेश, किती मस्त वाटतं सकाळी. तर आज मी तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचे जे पारायण आपण आता 21 दिवसाचे करणार आहोत त्या पारायणाबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. तर पारायण करताना आपल्याला 21 दिवसाचं पारायण करायचं आहे. ते पारायण गुरुवारपासून सुरू होत आहेत. ते पुढच्या महिन्याच्या 10 तारखेला स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी ते संपणार आहे.
तर पारायण करताना पहिल्यांदा
तुमच्याजवळ जर केंद्र असेल स्वामी समर्थ महाराजांचं तर त्या केंद्रामध्ये जाऊन स्वामींच्या समोर नारळ व खडीसाखर ठेवून स्वामींना प्रार्थना करावी की स्वामी, मी हे पारायण करणार आहे आणि ह्या पारायणाच्या वेळी मला कुठलीही आणि कोणतीही अडचण येऊ देऊ नका आणि व्यवस्थितपणे न काही अडचण येता माझ्याकडून हे पारायण तुम्ही करवून घ्या. आणि हे पारायण काय आपण म्हणून करत नाही आहे की हे स्वामींचीच इच्छा आहे की आपण हे पारायण करावं. आणि जे कोणी हे व्हिडिओ बघत असतील, ज्यांच्यासमोर हा व्हिडिओ आला आहे, तर हा स्वामींचाच त्यांना संकेत आहे की तुम्ही पारायण करा, कारण की स्वामींच्या मर्जीने कुठलंही झाडाचं पानसुद्धा हलत नाही. तर तुम्ही नेमका हाच व्हिडिओ कसा काय ओपन केला आणि हाच तुम्हाला संदेश ऐकायला मिळतोय की तुम्ही हे पारायण करा 21 दिवसाचं. तर स्वामींचाच तुम्हाला संकेत समजा की स्वामींना पण तुमच्याकडून पारायण करून घ्यायचं असेल. आपण कोणी नाही आहे, आपण फक्त शून्य आहे, करता करविता सगळे स्वामी आहेत. तर त्यांनीच आपल्याला बुद्धी दिली असेल की आपण हे पारायण करावं. आपल्या मनात जी इच्छा निर्माण झालेली आहे की आपण हे पारायण करणार, ती इच्छासुद्धा स्वामींनीच दिलेली आहे आपल्याला. स्वामींनीच आपल्या मनात घातलेलं आहे की तू हे पारायण कर, कारण की स्वामींना आपल्याकडून ती सेवा करून घ्यायची आहे. तर आपले काही तर प्रारब्ध असतील, त्यामुळे स्वामी हे आपल्याकडून ही सेवा करून घेत असतील. तर हे सारामृताचं पुस्तक आहे, हे स्वामी चरित्र सारामृताचे, ह्याचे छोटे छोटे अध्याय आहेत, एकदम छोटे छोटे अध्याय आहेत. 1 तासाच्या किंवा 1.5 तासाच्या आत तुमचं पूर्णपणे पुस्तक सगळं वाचून होईल, हे पूर्ण सगळं ग्रंथ वाचून होईल स्वामी समर्थ महाराजांचं. तर फक्त तास किंवा 1.5 तास या पारायणाला तुम्हाला लागणार आहे. पारायण वाचून हे स्वामीचरित्र सारामृताचं ग्रंथ वाचून झाल्यानंतर तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला जर शक्य नसेल एका बैठकीत तुम्हाला सारामृताचं पूर्ण ग्रंथ वाचणं आणि 11 माळी जप जर जमत नसेल तर तुम्ही 5 माळी किंवा 9 माळी आत्ता म्हणजे सकाळी करून बाकीच्या ज्या काही राहिल्या असतील त्या तुम्ही संध्याकाळी करू शकता. पूर्ण एका बैठकीत तुम्हाला होत नसेल तर तुम्ही संध्याकाळी पण करू शकता. परत संध्याकाळची सेवा, सकाळच्या सेवा तुम्हाला आधी सांगते. सकाळी पूर्णपणे सारामृताचं पूर्ण 21 अध्याय पूर्ण वाचून झाल्यानंतर तुम्हाला जेवढे शक्य असतील तेवढे जप करा.
त्यानंतर स्वामींची आरती करायची. पहिला पारायणाला सुरुवात करत्यावेळी अथर्वशीर्ष आणि स्वामी स्तवन यापासून सुरुवात करून मग पारायणाला सुरुवात करायची. पारायण झाल्यानंतर मग जपमाळ. जर तुम्हाला आधी जप करायचे असतील तर तुम्ही आधी पण करू शकता आणि नंतर अध्याय वाचायचे असतील तर नंतर पण तुम्ही वाचू शकता. पण जी वेळ तुम्ही ठरवली आहे पारायणासाठी, सकाळी 6ला किंवा 7ला, त्याआधी तुम्ही हे सर्व सेवा आवरून घ्यायची आणि बरोबर 7ला तर 7लाच तुम्ही पहिलं पारायणाला वाचायला सुरुवात करायची. तर ही झाली सकाळची सेवा. नंतर आरती वगैरे करून स्वामींना नैवेद्य दाखवायचा. दिवसभर नामस्मरणात राहायचं. संध्याकाळी परत 11 वेळा स्वामींचं तारक मंत्र म्हणायचं. एका ग्लासात पाणी घ्यायचं, त्यावर हात ठेवायचा आणि 11 वेळा तारक मंत्र म्हणायचं. ते पाणी आपण स्वतः प्यायचं, घरातल्या सर्वांना ते पाणी द्यायचं आणि परत स्वामींची आरती करायची संध्याकाळी. आणि परत तुम्हाला नामस्मरण जे काही तुमचं राहिलं असेल, जप राहिले असतील, जेवढ्या माळी तुम्ही सकाळी केल्या त्यातल्या काही 11मधल्या काही शिल्लक राहिल्या असतील तर तुम्ही त्या संध्याकाळी पूर्ण करा. दिवसभर तुम्ही नामस्मरणात राहा, ब्रह्मचर्य पाळा आणि नॉनव्हेज वगैरे खायचं नाही, घरातसुद्धा आणायचं नाही नॉनव्हेज. आणि कुणाला अपशब्द पण बोलायचं नाही. या 21 दिवसात कुणाचं मन दुखवायचं नाही. जे कोणी आपल्या दारात येईल या 21 दिवसामध्ये त्याला अजिबात नाराज करायचं नाही. कुणी काही मागायला आलं तर त्याला द्यायचं, त्याला निराश करून पाठवायचं नाही. आणि आपल्याला ह्या 21 दिवसाच्या पारायणामध्ये भरपूर अडचणी येतात. कुणाला मासिक धर्माची अडचण येत असेल, कुणाला शारीरिक त्रास होत असेल, कुणाला घरात भरपूर म्हणजे कटकटी भांडणं सुरू होतात. तर या सगळ्या संकटांना आपल्याला सामोरे जाऊन स्वामींचे पारायण पूर्ण करायचे आहेत. मध्ये हे पारायण सोडायचं नाही. जर मासिक धर्म आला असेल तर मासिक धर्माचे 4 दिवस सोडून परत तुम्ही सुरुवात करू शकता. ते 4 दिवस सोडून द्यायचे आणि परत तुम्ही पहिल्या दिवसापासून सुरुवात करू शकता. तर त्यासाठी काही अडचण नाही, पण ते 21 दिवसाचं घेतलेलं संकल्प ते पूर्ण करायचं आणि पहिल्या दिवशी पारायणाच्या वेळी संकल्प घ्यायचा. स्वामींसमोर बसायचं, हातात तांदूळ, फूल म्हणजे अक्षता, फूल, हळद, कुंकू, थोडंसं पाणी घालून आपलं नाव सांगून आपलं गोत्र आणि आपण कशासाठी ही सेवा करतोय, म्हणजे आपली काय इच्छा आहे ते स्वामींना सांगून हा संकल्प धरायचा. तर अशा प्रकारे 21 दिवस आपण हा पारायण करायचा आहे. 21 दिवस.
21 दिवसामध्ये नॉनव्हेज वगैरे काही खाऊ नका, कुणी घरी पण खाऊ नका नॉनव्हेज. घरातले कुठलेही सदस्य असतील ते खात असतील तर त्यांना सांगा की 21 दिवस तुम्ही आणू नका. पण जर ऐकतच नसतील, म्हणजे आपला नाईलाजच असेल तर त्यांना खाऊ द्या, पण तुमचं तुमचं तुम्ही काही खाऊ नका आणि तुम्ही फक्त स्वामींची सेवा करा. या 21 दिवसामध्ये जास्तीत जास्त नामस्मरण करा. आणि ज्या कुणाला हे पारायण करायचं आहे, असे पण स्वामी भक्त आहेत की ज्यांना वाचता येत नाही, तर ह्या 21 दिवसात त्यांनी पारायण कसं करायचं, तर त्यांनी माळ जप करायची. 11, 21, 51, 108 अशा प्रकारची माळ जपचा त्याने संकल्प करायचा की स्वामी मी असं असं 51 किंवा 21 दिवसापर्यंत मी तुमची 51 माळ जप करते किंवा 108 माळ जप करते किंवा 21 माळ जप करते, असा तुम्ही संकल्प धरा आणि ती सेवा तुम्ही करा. तारक मंत्र जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही तारक मंत्र मोबाईलवर लावून द्या आणि तारक मंत्र 11 वेळा म्हणा. ही पूर्णपणे सेवा तुम्ही जर केली तर तुम्हाला स्वामींची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. स्वामींची प्रचिती तुम्हाला येणार म्हणजे येणारच. ज्या कोणाला अजूनपर्यंत स्वामींची सेवा केली पण प्रचिती येत नाही, कुठलेही अनुभव आलेले नाहीत, त्यांनी हे स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करावं की ह्यामुळे तुम्हाला प्रचिती येणारच. ही मी गॅरंटी देते की स्वामी तुम्हाला प्रचिती देणारच. आणि कुणालाही सांगायचं नाही की आपण पारायण करतोय, आपण हे करतोय, आपण एवढ्या माळी जप करतोय, आपण संध्याकाळी ही सेवा करतोय, कुणालाही काही याबद्दल सांगायचं नाही.
स्वामी आपल्या भक्तांना कधीही निराश करणार नाही. फक्त मनापासून करा, स्वामींना शरण जाऊन करा.
भक्ती अशी पाहिजे की झाकलेल्या मुठीसारखी आपली भक्ती पाहिजे. सर्वांनी हे पारायण करा आणि तुम्हाला काय काय प्रचिती आली ते मला कमेंटद्वारे कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब, लाईक अँड शेअर करा. श्री स्वामी समर्थ.